जलसंपदा विभाग भरती, नगर परिषद, पुरवठा विभाग, राज्य उत्पादन शुल्क. तर पहा मित्रांनो, या सर्व भरतींबाबत वारंवार आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये एकच प्रश्न विचारलेला दिसतो, तो म्हणजे की अंतिम रिझल्ट कधी लागणार आहे, कारण की ज्या ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली त्यांना रिझल्टची वाट आहेच. आणि पहा, आपण या भरत्यांवर जाहिरात निघाली तेव्हापासून व्हिडिओ तयार करतोय, तर तुमच्या मग ती ॲन्सर की असो, हॉल तिकीट असो, नंतर नॉर्मलायझेशन असो, डॉक्युमेंट्स असतील, त्या त्या संदर्भात आपण या अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि साहजिकच आहे तुमची विचारणा करणं, कारण की तुम्ही परीक्षा दिलेलीच आहे. तर पहा मित्रांनो, जी काही ऑफिशियल अपडेट येत असते ती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जाते. पण तुमचा आता प्रश्न काय की रिझल्ट कधी लागणार आहे, तर रिझल्ट कधी लागणार आहे हे फक्त तुम्हाला विभाग आणि ज्या कंपनीने तुमची परीक्षा कंडक्ट केलेली आहे ते किंवा शासन या तीनपैकी एकच जण तुम्हाला जो आहे तो ऑफिशियल अपडेट प्रोव्हाइड करू शकतो. विभागाशिवाय किंवा शासनाशिवाय आणि त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलाय त्यांच्याशिवाय इतर कोणीही जे आहे अदर व्यक्ती ती तुम्हाला जी आहे ती अपडेट प्रोव्हाइड करू शकत नाही ऑफिशियल. एक अंदाज सांगू शकतात की या दिवसात लागू शकतो, 15 दिवसांनी लागू शकतो, 20 दिवसांनी लागू शकतो, कारण की तो एक अंदाज असतो. इतर ज्या भरत्या कंडक्ट केल्या जातात त्याच्यावरून एक तो अंदाज सहजासहजी आपल्याला काढता येतो, पण तो कन्फर्मच राहील असं नाही. त्यामुळे पहा मित्रांनो, तुमचा जो प्रश्न आहे की रिझल्ट कधी लागणार आहे, तर त्याबद्दल तुम्हाला स्वतः जे आहे ते हालचाली करणं गरजेचे आहे. कारण की जिल्हा परिषद, काही जिल्हा परिषद आहेत त्यांचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी वारंवार कंपनीला कळवलेले आहे की निकाल लावा, निकाल लावा, तेव्हा कुठे IBPSने निकाल जे आहे ते लावणं सुरू केलेलं आहे. आणि महानगरपालिका आहे तिनं तर शासनाला या आचारसंहितेच्या काळात सुद्धा जॉईनिंग देण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. तर या सर्व अपडेट आपण पाहणारच आहोत. त्यासोबतच तुम्ही काय करायला हवं तुमचा रिझल्ट लागण्यासाठी हेही आपण पाहूया, कारण की अपडेट देणं हे आमचं काम आहे, अपडेट तयार करू नाही शकत. रिझल्ट कधी लागणार आहे हे नाही सांगू शकत, पण रिझल्ट लागण्याची जी काही अपडेट असेल ऑफिशियल ती तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण रिझल्ट जो आहे तुमचा इतर भरतींचा कोणकोणता लागलेला आहे आणि तुमचा रिझल्ट का लेट होऊ शकतो, पुरवठा विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क, राज्य उत्पादन शुल्कबाबत तर केस सुरूच आहे मॅटमध्ये, हे आपल्याला माहीत असेलच. तर या सर्व भरतींबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये कोणतीही ऑफिशियल अपडेट जी आहे ती नाहीये, फक्त जिल्हा परिषद आणि महानगरपालिका त्यांच्या काय हालचाली सुरू आहेत ते आपण पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी जर राज्य उत्पादन शुल्काचं आपण पाहिलं तर त्याची मॅटमध्ये केस टाकलेली आहे. ती केस कोणत्या कारणाने टाकली आपल्या सर्वांना माहीतच आहे की जाहिरातीमध्ये नॉर्मलायझेशनचा उल्लेख नव्हता. आपण अगोदर राज्य उत्पादन शुल्काबद्दल बोलतोय, तर यामध्ये जे नॉर्मलायझेशन आहे त्याच्या संदर्भात कोणताही उल्लेख हा जाहिरातीमध्ये नव्हता आणि तिथे नॉर्मलायझेशन करण्यात आलं, कारण की विविध शिफ्टमध्ये पेपर जे आहे कॉन्स्टेबलचे ते घेण्यात आले होते, म्हणून तिथे नॉर्मलायझेशन झालं. आणि बऱ्याच उमेदवारांचं म्हणणं आहे की ज्या उमेदवारांचा रॉ स्कोर चांगला होता त्यांचा सुद्धा जो मार्क्स आहे आफ्टर नॉर्मलायझेशन ते कमी करण्यात आले आणि त्यांची रँक घसरलेली आहे. म्हणून रिझल्ट जो लावायला हवा तो नॉर्मलायझेशन मार्कांचं न करता, म्हणजे रॉ स्कोर जो आहे तुम्ही जे परीक्षेत मिळवलेले गुण आहे त्याच्या आधारावर लागायला असावा, किंवा गुणवत्ता यादी जी आहे ती मेरिट लिस्ट ती फक्त रॉ स्कोरच्या आधारावरच निवडण्यात यावी असं उमेदवारांचं म्हणणं आहे. याच्या संदर्भात उमेदवारांनी जे आहे ते मॅटमध्ये जी केस आहे ती केलेली आहे राज्य उत्पादन शुल्क भरती संदर्भात. तर राज्य उत्पादन शुल्काचं जोपर्यंत मॅट काही निर्णय देत नाही तोपर्यंत तरी याचा निकाल जो आहे त्याबाबत कोणतीही अपडेट आपल्याला मिळणार नाही. नंतर पहा मित्रांनो आहे पुरवठा विभाग. तर पुरवठा विभागाचं असं आहे की अन्न पुरवठा विभागाची परीक्षा जी आहे ती IBPS कंपनीने कंडक्ट केलेली आहे आणि IBPS कंपनीने जिल्हा परिषदची भरतीसुद्धा कंडक्ट केलेली आहे. अगोदर काय होतं, प्रत्येक डिपार्टमेंट स्वतंत्ररित्या या ठिकाणी आपापली भरती घेत होता, पण आता कंपनीकडे कॉन्ट्रॅक्ट दिल्या जात आहेत आणि ऑनलाईन परीक्षा घेतल्या जात आहेत. तर पुरवठा विभागाची परीक्षा जी आहे ती IBPSने कंडक्ट केली होती. आता IBPSने याच्या कितीतरी महिन्यांअगोदर जिल्हा परिषदची म्हणजे ZPची जी भरती आहे ती घेतली होती, पण ZPचे संपूर्ण रिझल्ट अजून लावलेले नाही. याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की IBPS company जर जिल्हा परिषदेचे पेपर उलटून बरेच महिने झाले तरी रिझल्ट देत नाही, तर पुरवठा विभागाचा रिझल्ट जो आहे तो किती दिवस लेट होऊ शकतो याचा अंदाज आपण त्यावरून घेऊ शकतो. कारण की TCS आणि IBPS या दोन मुख्य कंपन्या आहेत ऑनलाईन परीक्षा घेणाऱ्या. त्यामध्ये TCS काय करते, प्रथम उत्तर तालिका, सेकंड आन्सर की आणि जर त्यामध्ये काही सुधारणा असली तर थर्ड आन्सर की, त्यानंतर मार्क लिस्ट म्हणजे सर्व मुलांचे नावं असलेली यादी आणि त्यानंतर लागते मेरिट लिस्ट, नंतर निवड यादी व प्रतीक्षा यादी, अशी एकूण जी पद्धत आहे निवडीची ती TCSची आहे. पण IBPS काय करते, सरळ मेरिट लिस्ट या ठिकाणी लावते. म्हणून IBPSमध्ये first response sheet, second response sheet, त्यामध्ये दुरुस्ती अशातला काही प्रकार नसतो, डायरेक्ट ते लिस्ट जे आहे ते डिक्लेअर करत असतात. त्यामुळे IBPSचे रिझल्ट जे आहे ते काही काळानंतर थोडेसे लेट होऊ शकतात, पण पुरवठा विभागाचा निकाल आणखी लेट होऊ शकतो. नगर परिषदचं पहा मित्रांनो, नगर परिषदच्या कुठल्याही जागावाढ संदर्भात आणखी अपडेट आलेली नाही. आणि आपण इतर भरत्यांचं सुद्धा पाहू की कोणकोणते जॉईनिंगसाठी आलेले आहे किंवा कोणकोणती विनंती केलेली आहे आचारसंहितेमध्ये. तर नगर परिषदच्या जागावाढ जे आहे त्या संदर्भातही ऑफिशियल अपडेट नाही. सर्वांची या ठिकाणी जे आहे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता, पण जागावाढ संदर्भात अजून कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाही. आणि जलसंपदा विभागाचं जर झालं तर त्याचाही निकाल अजून लागलेला नाही. या ठिकाणी पहा मित्रांनो, ही जी पनवेल महानगरपालिका आहे यांनी परीक्षा कंडक्ट केली होती, त्यानंतर रिझल्ट लावला होता आणि यादीसुद्धा लावली होती. यामध्ये काय झालं, जे नियुक्त्या आहेत त्या उमेदवारांना दिलेल्या नाही, नियुक्त्या आचारसंहितेच्या काळात नियुक्त्या देण्यात येत नाही, हे आचारसंहितेमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर पहा 15/3/2023 रोजी व त्यापूर्वी सादर करणाऱ्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. सदर नियुक्ती आदेशात सेवेत रुजू होण्याचा कालावधी 1/3 व 3/3/2024 असा देण्यात आला आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आदर्श आचारसंहिता 16 मार्चपासून लागलेली असून नियुक्ती आदेश दिलेल्या तथापि सेवेत रुजू न झालेल्या उमेदवारांना सेवेत रुजू करून घेता आले नाही. म्हणजे या ठिकाणी जे आहे ते ज्याला त्यांना सेवेत रुजू करता आले नाही. त्या संदर्भात नियुक्ती आदेश दिलेल्या उमेदवारांना सेवेत रुजू करणे घेण्याची परवानगी मिळण्याबाबत शासनास विनंती करण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी महानगरपालिका आहे पनवेल, हिने शासनास विनंती केलेली आहे की आम्हाला ज्या उमेदवारांना जॉईनिंग म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना सेवेत रुजू करून घेण्यास यांनी परवानगी मागितलेली आहे, किंवा जर आचारसंहिता संपली तर या ठिकाणी परवानगी देता येते. म्हणजे एक पनवेल महानगरपालिका आहे जी सरकारला विनंती करते की आम्हाला या ठिकाणी सेवेत रुजू करून देण्यात यावे, आणि दुसऱ्या विभागांचं जर पाहिलं आपण तर ते निकालसाठीही काही हालचाली आपल्याला करताना दिसत नाही. इथं पहा, न्यूजपेपरनं सुद्धा जी आहे ती बातमी हायलाईट केलेली आहे. दरम्यान सरळ सेवेतून काही महिन्यांपूर्वी जलसंपदा विभाग, नगर परिषद, पुरवठा विभाग यासारख्या विविध परीक्षा पार पडल्या आहेत.
आचारसंहिता लागण्यापूर्वीच या परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जर एखाद्या परीक्षेची घोषणा झाली असेल आणि तसे परिपत्रक प्रसिद्ध झालेले असेल, म्हणजे ऑलरेडी तुमची परीक्षा झालेली आहे, प्रसिद्धीपत्रक जे आहे ते निघलेलं आहे, सविस्तर जाहिरात सुद्धा आलेली आहे, जर एखाद्या परीक्षेची घोषणा झाली असेल तर परीक्षेची प्रक्रिया आचारसंहितेत सुरू ठेवता येऊ शकते. मात्र काही झालेल्या परीक्षांचे निकालही प्रलंबित ठेवण्यात आलेले आहे. तर निकाल प्रलंबित ठेवण्यास आचारसंहितेचा निकाल प्रलंबित ठेवण्यास कुठलाही विरोध नाही आहे. आचारसंहितेमध्ये निकाल जाहीर करता येऊ शकतात, फक्त नियुक्ती जी आहे ती देता येत नाही. त्या संबंधित निवडणूक आयोगाची परमिशन आपल्याला घ्यावी लागते आणि तरीसुद्धा विभाग जे आहे ते आपापले रिझल्ट घोषित करत नाही किंवा हालचाली आपल्याला करताना दिसत नाही. इथे जर आपण पाहिलं तर आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूर जे आहे ते लातूरने पुढाकार घेतलेला आहे. लातूरने या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात उमेदवारांना बोलावलेलं आहे. ही ZPची भरती होती, यामध्ये उमेदवारांसाठी आपण पाहू शकतो सूचना ज्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर दुसरी जिल्हा परिषद जर आपण पाहिली तर दुसरी जिल्हा परिषद आहे नांदेड. नांदेडने सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात परिपत्रक काढून उमेदवारांना बोलावलेलं आहे. कोल्हापूर असो, कोल्हापूर जिल्हा परिषदेने सुद्धा या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उमेदवारांना बोलावलेलं आहे. तरी पहा मित्रांनो, इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे, फक्त नियुक्ती नाही देत आहेत, रिझल्ट हे मात्र लावता येतात, पण अजून विभाग आपल्याला कार्यरत दिसत नाही. त्यासाठी तुम्ही काय करणं गरजेचं आहे, तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यावर तो कॉल करून काही उपयोग नाही, पण जो ईमेल दिलेला आहे आपला कॉन्टॅक्ट मेल, त्या मेलवर तुम्ही सविस्तररित्या तुमचा रोल नंबर, कोणत्या दिवशी तुमची परीक्षा झाली ते आणि त्या संदर्भात तुम्ही त्यांच्याकडे जी आहे ती विनंती करू शकता की आमचा रिझल्ट कधी लागणार आहे किंवा लवकरात लवकर लावण्यात यावा, असं तुम्ही जे आहे ते चांगल्या शब्दात त्या ठिकाणी मेल जो आहे तो त्यांना करू शकता, कारण की मेल हा रेकॉर्डला राहतो आणि जास्तीत जास्त उमेदवारांचे मेल जर जातील, कारण की तुमचा रोल नंबर त्यामध्ये असणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः परीक्षा दिलेली असावी, मग ती WRDची असो, नगर परिषदची असो, राज्य उत्पादन शुल्क तर आपल्याला माहितच आहे की केस सुरू आहे त्याची, आणि अन्न पुरवठा विभाग जो आहे त्या संदर्भातही आपण विभागाला विनंती करू शकतो, कारण की अन्न पुरवठा विभागात हे IBPSने घेतलेला आहे आणि जिल्हा परिषद सुद्धा IBPSने घेतलेली आहे आणि जिल्हा परिषदेचे जे जिल्हाधिकारी असतात त्यांनी वारंवार IBPSला या ठिकाणी जे आहे ते त्यांच्यावर मागणी केलेली आहे की निकाल लावा, निकाल लावा, तेव्हाच IBPSने रिझल्ट लावलेले आहे. म्हणून अन्न पुरवठा विभागाचे जे कॅन्डिडेट आहेत ते, त्यानंतर नगर परिषद आणि WRD या सर्वांनी जो ऑफिशियल मेल आहे ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबरवर नाही, सॉरी, तुम्हाला ईमेलवर मेल करायचा आहे आणि सविस्तरित्या त्यात तुमचा पेपर कोणत्या दिवशी झाला, कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे आणि कधी तुमची परीक्षा पार पडली हे सर्व लिहून तुमचा रोल नंबर वगैरे त्यात तुम्ही मेन्शन करू शकता आणि रिझल्ट कधीपर्यंत लागणार आहे किंवा रिझल्ट लवकर लावा अशी विनंती तुम्ही करू शकता. यानंतर पहा मित्रांनो, या संदर्भात आणखी कोणतीही ऑफिशियल अपडेट आलेली नाही. जर ऑफिशियल अपडेट काही आली तर ती तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा आहे, त्यावरही आपण वेळोवेळी अपडेट प्रोव्हाइड करत असतो.